वडिलांना पण कळेल की आपण
ओके. हम्म. नेमकं काय केलं ते नाही कळत
हा काय ट्रीटमेंट केलं, कुठं केलं आणि ते पाहून त्यांनाही उत्साह वाढला तर येऊ शकतात.
हो. आणि सर काय झालेलं माहिती आहे का, सकाळी आज म्हणजे मला नॉर्मल जे शोल्डरवर पेन होतं ना, ते बॅकलाही गेलं होतं आज.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां. चल ठीक आहे, काय हरकत नाही. हे जे आहे ना, जेव्हा तुला हे लागलेलं आहे, काय काय झालेलं आहे?
हम्म. थ्रो केला होता मी, म्हणजे बॉल थ्रो केला होता.
हा, थ्रो केला होता झटका, जोराने बसला, इथून बसलेला आहे कुठून याच्यातून.
हो, बरोबर.
हो.
आणि जेव्हा मी बॉलिंग करायचो ना, तेव्हा ते शोल्डरवरच यायचं जास्त करून.
हम्म. स्टिफनेस.
हो, बरोबर.
त्यामुळे तुला पेन
हम्म.
हलकं पडतं पहिल्यापेक्षा रिलीज.
हो हो.
कुठं रिलॅक्स होतो?
म्हणजे ह्या इथेच, शोल्डरच्या इथेच.
हम्म. ठीक. दुखणारा खांदा हा आहे कसा आहे?
नाही, राईटवाला.
हा आहे ना?
हो. मल्टीव्हिटॅमिन्स चालू केले आहेत सर मी तरी आत्ता.
सोडून मल्टीव्हिटॅमिनचा नाद नाही करायचा. जेवढं नॅचरल तुला करता येईल, पपई वगैरे ओरिजिनल खाता येईल.
ओके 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 ओके.
हो, जेवढं द्राक्ष, जेवढं तुम्ही नॅचरल फ्रूट खाता, मध वगैरे घेसान, तेवढं तुमच्यामध्ये न्यूट्रिशन सप्लिमेंटरी वाढेल.
हो हो. ओके ओके ओके. हो हो हो.
या कंपनीच्या नादी लागू नका आणि तुमचं शरीर वाया घालू नका.
ओके. हम्म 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 हम्म. Okay okay sir.
ठीक आहे.
हो हो.
आणि विदाऊट स्ट्रेस जेवढं असाल तेवढं लवकर calcium, D vitamin, C vitamin, हो, आणि जेवढं नॅचरल परफॉर्मन्स ठेवसान, जेवढं नॅचरल तुम्ही मुवमेंट घेसान, निसर्गाशी समतोल ठेवसान, तेवढं तुमच्या बॉडीमध्ये लवकर ग्रो अप होईल.
okay. हो हो. हां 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 हां. ॲक्च्युली सर मी, हो हो.
खजूर, हो, खजूर खायचे तुम्ही.
हम्म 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 हम्म. हो हो. मला 4 वर्ष झाले सर या इंडस्ट्रीमध्ये. मी फर्स्ट टाइम वे प्रोटीन आणि म्हणजे हे मल्टीव्हिटॅमिन्स टाकलं.
हम्म, हम्म. खजूर आणि डाळ्या असतात ना, डाळ्या, त्या जर आपण शेक करून खजूरचा शेक केला आणि त्याच्यात जर डाळ्या मिक्स टाकल्या किंवा फुटाणे टाकून दिले डायरेक्ट, तर त्याचे लाडू बनवून जर खाल्ले तर लवकर आपल्याला पटकन होऊन जाते.
हां हां हां. ओके ओके ओके. हो हो हो.
काय गरज आहे आपल्याला?
हो हो.
आणि नंतर तुम्ही मग मशरूम घेऊ शकता.
हो, लाडू तर म्हणजे मी ह्याचे बनवले तर बदाम, काजू, अंजीर वगैरे ते सगळं टाकून.
ते काजूचं सगळं, ते सत्तू नाही का, सत्तू सत्तू त्याला त्याला फॉलो करा, तो खूप जबरदस्त आहे.
हो, सत्तू सत्तू.
हलकं पडत आहे.
मी सोनी. हा हा हा, पेन होतोय सर तिथे.
इथं दुखतंय, मेन इथंच आहे, दुखतंय.
हम्म हम्म.
रिलॅक्स वाटतंय का?
हो, पहिल्यापेक्षा तर रिलॅक्स.
कळलं.
हो. मोबालिटी खूप कमी झाली सर त्या शोल्डरची.
काय होतं त्याला, स्टिफनेस झालं, इंजुरेबल झालं ना, तो जोराने झटका बसला ना.
हा.
आता हलकं होतंय.
हो. हा हा.
सोडून दे, पुढे सोड.
हां, थोडं खाली खाली ठेवा. आता हलकं वाटतं?
हो, रिलॅक्स वाटतं. म्हणजे जे ते बॅकवर जे आलं होतं ना, ते रिलॅक्स होत आहे.
पहिल्यापेक्षा रिलॅक्स. हां, ते सगळं सगळं रिलॅक्स होतं. बॅकचं तर मेन आहे ना, कारण हा जो स्टिफनेस आहे आपला, हा थॉरसिक आहे.
हो. हो.
थॉरसिक म्हणजे पचनक्रियेचे मणके इथं असतात.
अच्छा, ओके.
याच्यातल्या नसा, पोटातल्या नसा इथं असतात.
हां, आणि सर मला एकही विचारायचं होतं, आपलं जे माझं जे बोन आहे ना, म्हणजे बॅक असं थोडंसं असं इथे कर्व आहे, तर त्यांनी मला ब्लोटिंगचा खूप त्रास होतो असं मी म्हणजे विचारलं होतं एका जणाला, त्यांनी तेच सांगितलं होतं मला.
ओके. हा पाय
मला कंटिन्यू ब्लोटिंग राहते.
ओके.
ओके.
हात राऊंड. ओके. काय काय दुखलं?
इकडचं हे add.
One side turn, one side turn हो माझ्याकडे. ये पुढं. हा पाय खाली, हा पाय फोल्ड, वरचा फोल्ड, फोल्ड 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 असा. हां, रिलॅक्स रिलॅक्स. हां, तसं नाही. हां, ठीक आहे,
हम्म.
ओके.
हो.
काय फील होत आहे बॉडी? उठून बस.
रिलॅक्सेशन एकदम.
आता बघ बरं याच्याकडे, आता कर इकडे बघ माझ्याकडे.
पूर्ण रिलॅक्स.
वरती घ्या, वरती घे हात, हात वरती घे.
हां.
किती रिलॅक्स वाटतं?
खूप रिलॅक्स म्हणजे नॉर्मल, एकदम नॉर्मल.
मोकळं झालं का? ठीक आहे, आता ठेंगा कर तिकडे. ओके, ठीक आहे.